डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पितळी मूर्ती चोरणाऱ्याला नाशिक रोड पोलिसांनी केली अटक. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पितळी मूर्ती चोरणाऱ्याला नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने अखेर बेड्या ठोकल्या आहेत. नाशिक रोड येथील सुशीला बन्सीलाल चंद्र मोरे यांच्या घरातून अज्ञात चोरट्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 1.5 किलो वजनाची पितळी मूर्ती, एक मोबाईल फोन आणि 5000 रुपये रोख रक्कम असे चोरी केली होती. गुन्हे शोध पथकातील विशाल पाटील, महेंद्र जाधव, योगेश रानडे यांना गोपनीय माहिती मिळाली की एक संशयित इसम त्याने अंगात काळ्या रंगाचा टी शर्ट परिधान केलेला असून तो गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल विक्री करण्यासाठी घेऊन नाशिक रोड येथील बिटको चौकाच्या जवळ आल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने सापळा रचून अतिशय शिताफीने संशयित आरोपी गौरव आनंद बाविस्कर, वय 20 वर्ष, राहणार पाटील गॅरेजजवळ, देवळाली गाव, नाशिक रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 1.5 किलो वजनाची पितळी मूर्ती, एक मोबाईल आणि 5000 रुपये हस्तगत केले. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली आहे.
दिनांक 12/8/25 रोजी दुपारी 12 वाजे सुमारास नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील जेल रोड भागात राहणाऱ्या श्रीमती सुशीला बन्सीलाल चंद्र मोरे यांच्या उघड्या घरातून कोणीतरी अज्ञात चोराने घरात प्रवेश करून चोरी केलेली होती. त्याच्यामध्ये त्यांच्या घरातून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साधारणतः 0.75 फुटाची पितळी मूर्ती आहे 1.5 किलो वजनाची, त्यानंतर एक छोटा मोबाईल हँडसेट आणि 5000 रोख असे चोरी झालेले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक 410/25 BNS कलम 305 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास नाशिक रोड डीबी पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांच्याकडे दिलेला आहे. त्यांनी गुन्हा मिळाल्यानंतर गुप्त बातमीदार नेमले आणि हद्दीतील जे चोर आहेत त्यांची माहिती घेण्यास सुरुवात केली. त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की देवळाली गावात राहणारा गौरव आनंद बाविस्कर याने सदरचा प्रकार केलेला आहे. तरी त्या आरोपीस नाशिक रोड डीबी पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर आडणे, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस अंमलदार रोहित शिंदे आणि पोलीस अंमलदार योगेश रानडे या टीमने व्यवस्थित सापळा रचून सदर आरोपीला ताब्यात घेतला आणि गुन्ह्यातील संपूर्ण माल त्याच्याकडनं रिकव्हर केला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पितळी मूर्ती अंदाजे 1.5 किलो वजनाची, त्यानंतर एक 2000 रुपये किमतीचा मायक्रोमॅक्स कंपनीचा साधा मोबाईल हँडसेट आणि 5000 रुपये रोख रक्कम, 500 रुपयाच्या चलनीच्या नोटा, असं पूर्ण रक्कम 100% रक्कम मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये त्यांनी रिकव्हर केलेला आहे. सदरची कामगिरी मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, मान्य पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे सर, मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड डीबी पथकाचे अंमलदारांनी केलेली आहे. सर, हा प्रकार 12/8/25चा आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. त्याच्यात तात्काळ रिकव्हरी झाली.
तो सराईत गुन्हेगार.
चोरीच्या मागचे त्याच्यावर 3 चोरीचे गुन्हे दाखल होते यापूर्वी.
इथं आपल्या
हा, येस, नाशिक रोड पोलीस स्टेशन चोरीचीच आहे, बोरटा चोर आहे, त्याच्यातूनच त्यांनी तो प्रकार केलेला आहे.
काय विकलं होतं का ती मूर्ती त्याने?
नाही, सध्या त्याच्या ताब्यातच मिळाले. त्यांना गोपनीय बातमी मिळाली होती की तो मूर्ती विकणार आहे म्हणून, तर त्यामुळे त्या गुन्ह्याचा उलगडा झालेला आहे.